गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. आज गोरेगावला होतास दादू की काय रे दादू?
हम्म?
गोरेगावला होतास की?
बरोबर.
सरांची तब्येत बरी आहे का? गुड इव्हनिंग, नमस्ते, गुड इव्हनिंग फ्रेंड. माझं नाव नंदिनी संदीप जाधव. स्वागत आहे तुमचं Nandini Jadhav चॅनलमध्ये. खूप खूप स्वागत आहे. तर चला या पटापट थोडा गप्पा करूया. आज वेळ कमी आहे, तेवढ्या वेळातच आपण खूप साऱ्या गप्पा करणार आहोत, त्यामुळे या पटापट लाईव्ह. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त दादा. दादा स्वागत आहे नंदिनी दे Nandini Jadhav चॅनलमध्ये. आणि आत्ताच तुमची कमेंट्स वाचली मी. <laughs> खूप छान कमेंट होती. Thank you, thank you दादा की कमेंट्स करताय तुम्ही. Thank you so much दादा. कशा आहेत सागर दादा? चहा झाला का? चहा प्यायलेत का? सागर दादा चहा झाला का? चहा प्यायलेत का?
ओके, कसे आहात तुम्ही? दादू, सेवन्टी ऐकलंस काय? सेवन्टी फाईव्हचे पाच टक्के कर, किती होतं?
पंधरा.
हं?
पंधरा.
काय पंधरा?
सेवन्टी फायचे
सेवन्टी फाईव्ह थाउजंडचे फाईव्ह पर्सेंट.
पंधरा हजार. तीन हजार सातशे पन्नास.
किती?
तीन हजार सातशे पन्नास.
ओके सागर दादा, काही प्रॉब्लेम नाही आहे. तरीही कमेंट्स येत आहेत माझ्यापर्यंत. कसे आहात तुम्ही?
हेलो सोपान सर, नमस्ते. स्वागत है Nandini Jadhav चैनल में. हाय, हेलो सर, कैसे हो आप? चैनल पे नए हो तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक कीजिए. रेखाताई, त्याचाच प्रयत्न चालू आहे. प्रयत्न चालू आहे, जिम चालू आहे माझी. रेखाताई नमस्ते, खूप खूप स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. सोपान दादा, रेखाताई प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादू, सागर दादा लाईव्ह सोडून गेलेत की काय? Thank you दादा, thank you, खूप खूप धन्यवाद दादा. व्हिडिओला लाईक करा सोपान दादा. रेखाताई, अ, तसं सांगायला गेलं तर मला सांगायला नाही पाहिजे, पण ठीक आहे, तरी पण मी सांगते तुम्हाला. माझं जस्ट सर्जरी झालेली आहे, त्याच्यामुळे माझं जरा वेट वाढलेला आहे. मस्त घरामध्ये बसून खाऊन पिऊन वेट वाढलेला आहे. जस्ट माझी सर्जरी झालेली आहे पोटाची, तर प्लीज जरा. आणि आत्ताच महिनाभर पण झालेला नाही आहे जिम चालू करून. हॅलो संतोष दादा, नमस्ते. जय श्रीराम दादा. नाही हो, नाही, पिशवीचं ऑपरेशन झालंय माझ्या ताई. मुलं माझी मोठी आहेत दोन्ही पण. मोठा मुलगा तेवीस वर्षाचा आहे. दादा मी रायगडमधून आहे, माणगाव रायगड. तुम्ही कुठून आहात दादा?
<coughs> रेखाताई अशा सगळ्या गोष्टीला घाबरलेत तर मग आपण अ, महिला काय कामाच्या? प्रत्येक गोष्टीमध्ये घाबरून चालत नाही ना आपल्याला. ज्या आहे, जशा ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत आपल्याला चालूच ठेवायचं आहे. <laughs> ओके संतोष दादा, खूप छान. अरे दादा बघा ना, प्रत्येक प्रत्येक ह्याच्यामध्ये हेच असतं की अ, वजन खूप आहे, जाड्या आहात, हे आहे, ते आहे. आपण कशाला लाईव्हला आलेलो आहोत, आपण कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत, ह्या लोकांना कळतच नाही ना. <clears throat> आणि ते पण अशा अशा ब- बोलतात ना की एखाद्या जेंट्सने जर विचारलं असतं तर मान्य गोष्ट, म्हणजे मला गोष्ट मान्य होती. पण एक लेडीजच लेडीजचं पूर्ण अशी विचारपूस करते की तिला स्वतःला सुद्धा माहिती नाही की लेडीजबद्दल लेडीजचं काय असतं शरीर, म्हणजे आपण काय आपण अ, हे करून अ, म्हणजे कळतंय ना तुम्हाला सुद्धा की कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना हे असलं की लगेच लेडीज फुगतातच. हॅलो हितेश दादा, नमस्ते. संतोष दादा, आपण पण काय डोकं जाड होण्यासाठी किती प्रयत्न करा तरी जाड होत नाही, पण ते देवाने दिलेली संपत्ती आहे, ती कोणालाच मिळत नसते. हो ना दादा, आणि काय करणार मग आता त्या गोष्टीसाठी आपण काय करू शकतो सांगा? प्रयत्न तर आपले चालूच आहेत. आपण प्रयत्न तर करतोच आहोत ना. सत्यवान दादा नमस्ते, स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये दादा. काही नाही दादा, कमेंट्स फक्त अशा येतात. ठीक आहे, आपण आहो. <laughs> जाऊ दे जाऊ दे जाऊ दे दादा, काही हरकत नाही. काही हरकत नाही दादा. कशा आहात तुम्ही सगळे? संतोष दादा, सत्यवान दादा, चहा प्यायलेत का? चहा झाला का? आणि आजकाल पाऊस सगळीकडे थांबल्यामुळे हीट खूप वाढलेला आहे, त्यामुळे डोकं लगेच गरम होत आहे. <laughs> हो हितेश दादा, चहा पियत नाहीत तुम्ही, मला माहिती आहे. जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. संतोष दादा, सत्यवान दादा, हितेश दादा, व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत एकच लाईक आलेला आहे.
Thank you Hitesh दादा. <laughs> हो सत्यवान दादा, बरोबर बोलले, बरोबर बोललेत. हो दादा, बघा ना, माझा त्रास तुम्हाला माहिती असेल दादा. श्रावण महिन्याचा, श्रावण महिन्यातला उपवास आहे का संतोष दादा? हितेश दादा, मी तुम्हाला ओळखते का? म्हणजे पर्सनली अशी ओळखते का? पालघरचे आहात ना तुम्ही? हितेश दादा, माझे मिस्टर गव्हर्नमेंट जॉब जॉब आहेत त्यांचा, अ, स्कूलमध्ये क्लार्क आहेत माणगावमध्येच. Thank you Sopan दादा. हितेश दादा, तुम्ही अ, इकडचे ना, पालघरचे ना? वसईकर. वसईला कुठे दादा? कारण का मला असं वाटतंय तुमचं नाव मी ऐकलेलं आहे कुठेतरी.